नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात मोटरसायकल रॅलीचे आयोजन. शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी उमरखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, बहुजन मुक्ती पार्टी, प्रहार जनशक्ती पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ सरोज नंदकुमार देशमुख व नगरसेवकपदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात शहरातील प्रमुख मार्गाने मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रत्येक मतदारांच्या घरोघरी जाऊन मतदानरूपी आशीर्वाद मागितला. आपल्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याकरिता पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या ताकदीने प्रचाराला लागलेले आहेत. त्यानंतर रॅलीचे सभेत रूपांतर झाले. यावेळी माजी नगराध्यक्ष, प्रभाग 1 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार राजूभैया जयस्वाल, मोहम्मद इर्शाद अब्दुल सतार, शबाना परवीनी, शहादत खान, राहुल मोहितवार, सौ पूजा चेके, मिथिलेश जयस्वाल व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्याच्याजवळ पैसा आहे तो ते निवडणूक जिंकून पाहत आहे. मित्र, लक्षात घ्या, काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज असतं. राहुल ज्या पद्धतीनं काम करतं, आमच्या ताई ज्या पद्धतीनं काम करतंय, ते सामान्य माणसासाठी धावत असणाऱ्या, त्यांच्यावर आणा असणारे गुन्हे सगळे सामान्य माणसासाठी आहे. याचा विचार आम्ही केला पाहिजे. आणि मग जसं घरात चांगल्या पोराची गरज असतं, तसं समाजात चांगल्या कार्यकर्त्याची गरज असतं. त्या चांगल्या कार्यकर्त्याने सामान्य लोकांना उचलून धरलं पाहिजे. तिथं पैसा आणि जात महत्वाचे नाही, त्याचं काम महत्वाचं ठरलं पाहिजे. आणि त्या माध्यमातून पुढची आम्ही पाहतो हा संघर्ष उभा केला पाहिजे. मी दोघांना सुद्धा शुभेच्छा देतो. इथून पांढरकवळा आणि शेवटची सभा अकोटला आहे. यानं मला गावभर फिरवलं, जसं नवरदेव फिरते का नाही. मी त्याला म्हणतोय, गावात फिरून फायदा नाही रे. आजकाल टेक्निकली निवडणुका आल्या, सगळ्यांना आखून ठेवलं असं, कोणत्या घराला किती पैसे द्यायचे, कोणाला बियर द्यायची, कोणाला देशी दारू पाहिजे, कोणाची काय आवड आहे, ह्या सगळ्या कर्नाटक लोकांना व्यवस्थित करून ठेवलं आहे. आणि तू फिरून आला गावभर राम राम करत, काय येळा आहे का? त्या यादीवर बसा लागल, त्याच्यावर चिंतन करावं लागल. हे पहिल्यांदा निवडणूक लढणारे लोक असेच पहिल्यांदा हरून जाते. ते सगळे अंदरून काम करतं ना, आपण वरून वरून राम राम करून चालणार आहे का? ते जमणार नाही. तुम्हाला त्या यादीवर बसावं लागेल, त्या यादीवर काम करावं लागणार आहे. ते कत्तल की रात आहे. माझा माहोल विधानसभेत एवढा होता का सगळे लोक असं वाटलं 40,000 मतांना निवडून येतो. शेवटच्या रात्री वादा करून टाकला. एक तरफ बटेंगे को कटेंगे का नारा आ गया और दूसरी तरफ फतवा आ गया, मैं बीच में अटकते रहा.
दोन्ही धर्माच्या युद्धामध्ये माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता पडतं का? त्याचं कारण आहे फक्त धर्म. धर्म हे राजकारणाचा विषय नाही. प्रत्येकानं आपापला धर्म प्रिय आहे, त्याचा अभिमान ठेवला पाहिजे, त्याचा गर्व केला पाहिजे, पण वाद करता कामा नये. धार्मिकता तुमच्या चौकात नाही, मंदिरात मस्जिदीत दाखवा, पण चौकात जर दाखवत असाल तर तिरंगा घेऊन तुम्हाला आम्ही पाहतोय. आम्ही तुमच्या विरोधात उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
की येत्या 2 तारखेला जे मतदान आहे त्या दिवशी आपण सदविवेक बुद्धीने जे की आमचं पॅनल आहे, राष्ट्रवादी शरद पवारजी चंद्रसाहेब, प्रहार जनशक्ती, बहुजन मुक्ती पार्टी, जलीलभाई कुरेशी मित्र मंडळ या पॅनलतर्फे उभं राहिलेल्या सगळ्याच मतदारांना, सगळ्याच उमेदवारांना आपण मतदार बंधू आणि भगिनींनो सदविवेक बुद्धीने आपल्याला मतदान करायचं आहे. उमरखेड हे भ्रष्टाचार मुक्त करायचंय. प्रत्येक नागरिकांना स्वातंत्र्य असलं पाहिजे. कित्येक दिवसापासून स्वातंत्र्य मिळून सुद्धा आजही आपले उमरखेड वासी एका हुकुमशाहीखाली आपण 10 वर्षापासून आपली वाटचाल सुरू आहे. आपण सगळेजण बघत आहोत आज उमरखेड मध्ये कशी दडपशाही आहे. गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना कुठेही न्याय नाहीये. तो न्याय आपल्याला मिळवून द्यायचा आहे. नगरपालिकेमध्ये आपल्याला स्वतंत्रपणे काम करायचं आहे. नगरपालिका ही प्रत्येकांची असली पाहिजे असं आपल्याला काम करायचं आहे. आज जेव्हा प्रत्येक मोहल्ल्यामध्ये, प्रत्येक दारामध्ये, प्रत्येक घरासमोर जातोय तेव्हा आम्हाला सुद्धा हताश झाल्यासारखं वाटतंय की आतापर्यंतच्या काळामध्ये या उमरखेडमध्ये नगरसेवक होते का नाही, नगराध्यक्ष होते का नाही, त्यांनी 80 कोटी आणले तर 80 कोटी तुम्ही काय केले, 80 कोटीचा तुम्ही कुठे विकास केला, हा सुद्धा आपल्याला तपासून बघणे गरजेचं आहे. तुम्ही बघताय आजकाल आपले सगळेच मोठे नेते, जे मोठे नेते आहेत ते मोठे मोठे फ्रेम लावायचे उमरखेडमध्ये आणि फक्त आणि फक्त माझ्या महाराजांच्या जीवावर राजकारण करत आहेत. मला यांना एकच सांगायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा कुठलेही महामानव असतील, हे फक्त आमची अस्मिता, अस्तित्व आहे. निश्चितपणे तुम्ही त्यांच्यावर राजकारण करून सोडून द्या. आता माझा मतदार राजा सुद्धा जागा झालेले आहे, त्यांना सुद्धा कुठेतरी आता न्याय पाहिजे आणि निश्चितपणे तुम्हाला न्याय पाहिजे असा हुकुमशाही बंद करायची असाल तर सगळं विवेक बुद्धीने तुम्ही आम्हाला मतदान कराल यामध्ये शंका नाही. एवढं बोलून मी माझे लांबलेले दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.